पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील प्रतिकोरठण म्हणून समजल्या जाणाऱ्या सावरगाव घुले येथील खंडोबा महाराज देवस्थानमध्ये चंपाषष्ठी उत्सव आणि मंदिर जीर्णोद्धार वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. पहाटे पाच वाजता मल्हारी महात्म्य पारायण भाविकांच्या वतीनं केलं गेलं, तर सात वाजता उत्सव मूर्तीची पूजा, अभिषेक मेजर वैभव बाळकृष्ण घुले आणि रेणुका घुले यांच्या हस्ते पूजा करून पालखी छबिना मिरवणूक काढली गेली. पालखी छबिना मिरवणूक झाल्यावर हरिभक्तपरायण संदीप नाईकवाडी महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनानं चंपाषष्ठी उत्सवाची सांगता झाली, तर भजनी मंडळानं या कीर्तनाला साथ दिली. कीर्तन झाल्यावर महाप्रसादाचं देखील वाटप केलं गेलं. चंपाषष्ठीच्या दिवशीचं अन्नदान आधार फाउंडेशनचे शिलेदार सोमनाथ भीमाजी मदने आणि C News Marathi चॅनलचे संचालक बाळासाहेब गडाख यांच्या वतीनं केलं गेलं, तर भावपुष्प सचिन ज्ञानदेव घुले आणि राहुल रवींद्र घुले यांनी अर्पण केलं. यावेळी भावपुष्प आणि अन्नदाते यांचा सत्कार महाराजांच्या हस्ते केला गेला. तीन दिवस रोज सायंकाळी कीर्तन मंडपात साडेसातच्या अगोदर येणाऱ्या महिला आणि पुरुष भाविकाला पैठणी तसेच ड्रेस मटेरियल ग्रामपंचायत सदस्य सीमा बाबासाहेब कडू यांच्या वतीनं दिलं गेलं. रोज सकाळी महाआरती, सायंकाळी सात वाजता हरिपाठ, रात्री कीर्तन आणि महाप्रसाद असं आयोजन केलं होतं. आठवडाभर चाललेल्या चंपाषष्ठी उत्सवात ज्या ग्रामस्थांनी मोठी देणगी दिली आणि उत्सव काळात भरीव सहकार्य केलं अशा ग्रामस्थांचाही सत्कार केला गेला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सीताराम घुले, सचिव गोरक्षनाथ मदने, विश्वस्त संतोष बनसी घुले, गुलाब घुले, भाऊसाहेब घुले, बाळासाहेब घुले, नितीन घुले, जालिंदर घुले, राजू रामभाऊ घुले, बाबाजी घुले, चांगदेव घुले, राहुल घुले, मधुकर घुले, विश्वनाथ घुले, अशोक गायकवाड, देवचंद घुले यांनी विशेष परिश्रम घेतले. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.